साळशिरंब्याच्या मैदानात आणि आपल्याबरोबर आहे आज जिंतीचा शंभू आदत आहे. या व्हिडिओत आपण पाहणार आहे की कोणकोणते बैल या मैदानात आलेले आहेत. कुळजेचा निशाण आहे बघा. शेठ गर्णिकेच्या मैदानात धुमाकूळ घातलेला ना,
गर्णिकेच्या मैदानात एक नंबरचा मानकरी.
तेच की. हा हा आज कुणाबरोबर आहे?
आज सध्या सोबत आहे तांबेकरांचा.
स तांबवेकरांचा सर्जा, जावेद भाईंचा, जावेद भाईंच्या सर्जा बरोबर आहे बा. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नाव?
सुरेश गोडसे.
गाव?
वाटेगाव.
वाटेगाव. काय नाव आहे बैलाचं?
मोगली.
माऊली.
मोगली.
मोगली. आणि हा घरची जोडी आहे काय?
बिरबल.
मोगली आणि बिरबल आहे बघा. नाव आहे?
भारत.
भारत. गाव? पनुंबऱ्याचा भारत. चिखलीचा तात्या पण आलाय बघा. आदत आहे, आदत आहे. तुळसनचा मार्तंड आहे बघा. आणि हा
यलगार.
तुळसनचाच आहे. मार्तंड आणि यलगार आहे बघा.
ए शिष्या, इकडे शिष्या प्यायची.
घरचा साज. निडळचा रगील पण आला बघा. आदत आहे? नाही का, बैल आहे. ठीक आहे. सासवडचा मल्हार देखील आलाय बघा. सुंदर. गाव कुठलं? पाचुमरीचा सुंदर आहे बघा. जिंतीचा शंभू पण आलाय बघा. आदत आहे ना? किती मैदान केले आजपर्यंत?
केलेले आहे पंधरा सोळा मैदान.
गुलाल किती घेतल्यात?
बोला चार पाच.
चार पाच वेळा. चालते चालते, शुभेच्छा तुम्हाला. नांदगावचा शंकर देखील आलाय बघा. मुरुमचा सुंदर देखील आलाय बघा. आदत आहे?
हा.
कुणाबरोबर आहे आज?
माणिक बरोबर.
अं, समीर भाईंचा. ओके.